नमस्कार मंडळी, आजचा आपला टॉपिक आहे रात्री जन्माला आलेलं बाळ दिवसा झोपते हे सत्य आहे का? तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व बाळाच्या आरोग्याविषयी अपडेट राहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. दिवसभर झोपणे आणि रात्रभर जागणे हा झोपेचा बाळाचा पॅटर्न नॉर्मल असतो. बाळ पोटात असताना आई दिवसभर फिरत असते, काम करत असते, तेव्हा बाळाला थापटल्यासारखं वाटते म्हणून ते पोटात दिवसा झोपते. रात्री जेव्हा आई झोपते तेव्हा हे बाळ थापटणे बंद झाल्यासारखं बाळाला वाटते आणि बाळ उठून पोटात हळूहळू लाथा मारू लागते. हा दिवसा झोपण्याचा व रात्री जागण्याचा पॅटर्न नऊ महिने गर्भामध्ये प्रस्थापित झालेला असतो. म्हणून जन्म झाल्यावर पहिले काही महिने बाळ दिवसा झोपते व रात्री जागते. तर मंडळी, याला कुठलाही सायन्स बेस नाही. पण आता बघू विज्ञान सायन्स काय म्हणते. बाळाला बारा ते सोळा तास झोप आवश्यक असते. त्यांना दिवस रात्र समजत नाही. फक्त त्यांची भूक वेळेवर भागली तर ते केव्हाही झोपू शकतात व भूक लागली तर ते केव्हाही उठू शकतात. तर मंडळी धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.